जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं अभिनंदनाचा ठराव. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण कारवाईमुळे विस्थापित झालेले व्यावसायिक व्यापाऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांचं पुनर्वसन करून विस्थापितांना 5 फुटांची जागा देण्यासंदर्भात प्रशासनाला आदेश केले आहेत. त्यामुळे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं अभिनंदनाचा ठराव टाळ्यांच्या गजरात एकमतानं आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता शासकीय विश्रामगृह या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवार दिनांक 13 जुलै रोजी श्रीरामपूर नगर परिषद यशवंतराव सभागृह या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थित श्रीरामपूर शहरातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी गेली 6 महिन्यापासून नगर परिषदेनं दुकानदारांचं अतिक्रमण काढून त्यांना विस्थापित केलं आहे. त्या विस्थापित दुकानदारांना नेवासाच्या धर्तीवर 5 फुटाची जागा देऊन पुनर्वसन करावं अशी विनंती केली होती. त्यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी पुनर्वसन करून विस्थापितांना 5 फुटाची जागा देण्यासंदर्भात प्रशासनाला आदेश दिले. प्रांत अधिकारी किरण सावंत तसेच मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना विस्थापित व्यापाऱ्यांना 5 फुटाची जागा व्यापार करण्यासाठी देण्यासंदर्भात दोघांनी बसून त्वरित निर्णय घ्यावा असे आदेश त्यांनी केल्यानं विस्थापित व्यापाऱ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. यावेळी किशोर ओझा, शरीफ शेख, कैलास बाविस्कर, विजय छाचेड, सलगर पिंजारी, शाहरुख मंसुरी, रईस शेख, श्रीराम निकुंभ, असलम अत्तार, आसिफ मणियार, राजेश श्रीवास्तव, सुदर्शन देवकाते, प्रदीप निकम, रिंकू लुल्ला, राकेश थोरात, वनेश तुवर, आशिर सय्यद, दिलीप फरगडे, मुनीर शेख, विशाल सावद्रा, शाहरुख बागवान, सद्दाम बागवान, वसीम बागवान, शाहिद बागवान, किरण कतारे, बाबूराव मंडल, प्रेम शिंदे, किशोर परगडे, प्रशांत सूर्यवंशी, गौतम गादिया, भारत जगताप, सलमान शहा, मनोज गायकवाड, गोविंद ढाकणे, ताया शिंदे, हरीश आछडा, सोमनाथ सोनवणे, किशोर नागरे, गोविंद ढाकणे, लखन वदवाणी, बाबासाहेब मोरगे, संजय शेलार, भागवत संत, सुमनबाई बनकर, संदीप ठाकरे, नितीन लांबोळे, उत्तम चित्ते, पराग कुलकर्णी, पोपट वाकचौरे, हरीश क्षीरसागर, रज्जाक शेख, अक्षय गवळी, विठ्ठल जावळे, दादाभाऊ कोपरे, अवंतिका देवकाते, श्रीराम लावर, संजय महांकाळे, मलंग शेख, सत्तार पिंजारी, जया तरडे, बापू सोनवणे, विजय चोरमल, गुलाब गायकवाड, मस्जिद मेमण आदी जण उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन राहुल शहाणे यांनी केलं तर आभार किशोर ओझा यांनी मानले.